छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्या प्रकरणात चंद्रपुरात भव्य निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला. या निषेध मोर्चात खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार सुभाष धोटे, आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह शेकडो नागरिक सहभागी झाले. यावेळी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला.
शिवाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जय शिवाजी.
न्याय, नीतिमत्ता आणि शौर्याचं प्रतीक, राष्ट्रीय प्रतीक असलेले शिवराय, त्यांच्यापासून भारतातील न्याय, नीतिमत्ता या मॉडर्न काळामध्ये जे मानल्या जाते, तर त्या शिवरायांचा अपमान ज्या प्रकारे maharashtra सरकारने आणि प्रतिक्रांती शक्तीने जाणून बुजून केलेला आहे, त्याच्या विरोधात आणि या <coughs> घटनेचा निषेध करण्यासाठी आणि पुढे अशी घटना आमचं न्याय, शौर्य आणि नीतिमत्तेचं प्रतीक छत्रपती शिवराय सोबत किंवा कुठल्याही महापुरुषासोबत असं होणार नाही, <coughs> याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शिवप्रेमी चंद्रपूरकर या रस्त्यावर उभे झालेलो आहेत आणि निषेध मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.